प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेरा मार्चच्या भागामध्ये सगळेजण कोळी परिवार डायनिंग टेबलवरती बसलेला असतो. मुक्ताने सगळ्यांसाठी खीर केलेली असते. सगळेजण मुक्ताला तू पण बस आमच्यासोबत असं म्हणत असताना मुक्ता म्हणते मी तुम्हाला सर्व करते आणि बसते. मग मुक्ता सगळ्यांना खीर देते. त्यावेळेला इंद्रा म्हणते मी बोललेच होते ही काहीतरी गडबड करणार आहे. त्यावरती लकी म्हणतो मम्मी आत्तापर्यंत आपल्या घरामध्ये कधीच इतकी खीर छान झाली नव्हती, म्हणजे इतकी सुंदर खीर मुक्ता वहिनीने बनवले ना. यावरती स्वाती म्हणते खरंच ग मुक्ता काय टाकलंस याच्यामध्ये? मुक्ता म्हणते काय टाकलं विचारू नका, नाहीतर तुम्ही खाणारच नाही. यावरती सागर म्हणतो मग सांगू पण नका. यावरती मुक्ता सांगते कसं आहे ना, त्याच्यामध्ये मी नाचणीच्या शेवया टाकल्या होत्या, म्हणजे माझ्या आई नेहमी टाकते त्या शेवया टाकल्या होत्या आणि त्याच्यामध्ये साखरेऐवजी गूळ टाकला म्हणजे ना हेल्दी होतं. यावरती स्वाती म्हणते खरंच म्हणजे बेबीला जेव्हा वरचं मी खायला देईन ना तेव्हा अशा प्रकारची खीर आपण तिला देऊ शकतो पौष्टिक. त्यावरती मुक्ता म्हणते हो तर नक्कीच आपण बेबीला वेगवेगळे पदार्थ ट्राय करूया. असं म्हणत आता मात्र मुक्ता आणि स्वातीचा संवाद चालला असताना मुद्दामच आता इकडे सागर मुक्ताला चिडवण्यासाठी मध्ये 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 काहीतरी बोलत असतो आणि त्यानंतर तो मुद्द्याला हात घालत बापूंना म्हणतो बापू एखाद्याला जर का मदतीची गरज असेल आणि त्याला मदत करण्यासाठी तुम्ही पुढे आलात तर कसं वाटतं त्याला? बापू म्हणतात नाही खरं आहे, म्हणजे जर एखाद्याला मदतीची गरज असेल तर आपण त्याला मदत करावी हे मात्र नक्की. यावरती सागर म्हणतो कसं आहे ना हे तुम्हाला समजतंय पण बाकी सगळ्यांना हे समजतं असं नाही ना. असं म्हणत तो मुक्ताकडे पाहतो आणि मुक्ताने मॉडेलिंगसाठी नकार दिल्यामुळे सागर तिला टोमणा मारत असतो. मग मुक्ता काय कमी आहे का? मुक्ता सांगते बापू पण आपल्याला जर एखाद्याची मदत करायला जमणारच नसेल तर त्याला खोटी आशा देण्यामध्ये काही अर्थ आहे का? बापू म्हणतात नाही नाही, म्हणजे आपल्याला खरंच मदत करायला जमत नसेल तर त्याला स्पष्टपणे सांगून टाकावं हेच योग्य आहे. असं म्हणत बापू मुक्ताची बाजू घेतात. तोपर्यंत नंतर आता सागर गप्प बसतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आता मुक्ता पूजा करत असते, तितक्यात सागर इडली सांबार घेऊन मुक्ताच्या पुढे मागे करत असतो, जेणेकरून मुक्ता काही खाईल आणि किमान मॉडेलिंगसाठी तयार होईल हा त्याचा हेतू असतो. तितक्यात त्याला मिहीरचा कॉल येतो. मिहीरचा कॉल आल्यावरती मिहीर म्हणतो दादूस काळजी करू नकोस, मी मॉडेल शोधले. आता मात्र सागरला हायसं वाटतं. तो म्हणतो सावनीपेक्षा सुंदर आहे ना? मिहीर म्हणतो काळजी करू नकोस दादूस, मॉडेल एकदम भारी आहे, तू ये तर ऑफिसला. मग सागर एकदम खुश होतो, हातामधली प्लेट ठेवतो आणि ताबडतोब आता ऑफिसला जायला निघतो. त्याच वेळेला मुक्ताला कळत नाही अचानक काय झालं असं म्हणत ती सागरकडे पाहते. सागर तिकडून निघून जातो. सागर आता ज्या वेळेला ॲड कॅम्पेनसाठी मीटिंग ठेवतो त्यावेळेला सावनी म्हणते माझ्यासारखा फेस तुम्हाला मिळणारच नाही आहे आणि बाय the way तशीही तुमची वेळ संपलेली आहे, आता मला सिलेक्ट करण्याशिवाय तुमच्याकडे कोणता पर्याय नाही आहे आणि कसं आहे ना मुळातच मी ना एक ब्रँड आहे ब्रँड, त्यामुळे मला लवकरात लवकर तुम्ही सिलेक्ट करा. असं म्हटल्यावरती आता बोर्ड ऑफ डिरेक्टरचे सगळीच माणसं सावनीला सिलेक्ट करण्यासाठी उत्सुक असताना आता मात्र सागर म्हणतो, कसं आहे ना, मी मॉडेल बोलवलेली आहे. सावनी म्हणते, मॉडेल आणि तुला भेटली? मिहीर म्हणतो, हो, थोडा वेळ थांबा, आपली नवीन मॉडेल येतच असेल. मग सागर म्हणतो, काय रे मिहीर, इतका का उशीर झाला? लवकरात लवकर तिला बोलवून घे की. सागर म्हणतो, हो दादूस, मी बोलवतोय. असं म्हणत सागर त्या मॉडेलला कॉल करत असतो, पण त्या मॉडेलचा कॉल काही लागत नाही. सावनी मात्र गालातल्या गालात हसत असते, कारण ज्या वेळेला तिला समजलेलं असतं की सागरने मिहीरमार्फत एक मॉडेल अरेंज केले, तिने त्या मॉडेलला कॉल केलेला असतो. आणि खबरदार तू इकडे आलीस तर, तू इकडे आलीस तर याद राख, हे प्रॉडक्ट माझं आहे, हे माझं आहे कॉन्ट्रॅक्ट, त्यामुळे तू यात ढवळाढवळ करू नको. ती मॉडेल म्हणते, पण मला याचे पैसे मिळणार आहेत. सावनी म्हणते, तुला जितके पैसे मिळणार आहेत तितके पैसे मी देते, पण तू इकडे यायचं नाही. असं म्हणत सावनीने त्या मॉडेलला खरेदी करत आता मात्र इकडे येऊ नको असं ठामपणे सांगितलेलं असतं. आणि त्याचमुळे ती मॉडेल न आल्यामुळे एकच गोंधळ आता इकडे मीटिंगमध्ये जमलेला असतो आणि हेच सावनीला हवं असतं. सावनी म्हणते, बघितलं, अकरा वाजायला आले सुद्धा, तुमचा वेळ संपलाय आणि तुमची मॉडेल अजून आलेली नाही आहे, त्यामुळे मला सिलेक्ट करण्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाही आहे आणि तरी पण तुम्हाला मी नको असेल तर मी निघाले. यावरती बोर्ड ऑफ डिरेक्टरची माणसं म्हणतात, कसं आहे ना, आपल्याला ही रिस्क परवडणार नाही, आपल्याला सावनी मॅडमना घेणंच भाग आहे, कारण आत्ता नवीन मॉडेल कुठे सापडणार. सावनी मुद्दाम नाटक करते आणि उठून जायला निघते. जर तुम्हाला मी नको असेल तर मी चालले असं म्हटल्यावरती दुसरी एक बाई बोलते, नको नको, तुम्ही असं कुठे जाऊ नका, कारण आम्हाला तुमच्यासारख्या मॉडेलची गरज आहे. असं म्हणत सावनीला आता हातापाया पडून थांबवलं जातं आणि सावनी खुश होते. त्याच वेळेला मुक्ता तिकडे येते आणि थांबा, अजूनही अकरा वाजायला एक मिनिट आहे असं म्हणत मुक्ता तिकडे एंटर करते. त्यावेळेला सावनी म्हणते, मुक्ता तू म्हणजे सागरचा डबा वगैरे घेऊन आलेली आहेस का? एक काम कर, थोडा वेळ थांब जरा, म्हणजे त्याला लंच टाईमला थोडासा वेळ लागेल, मला एक कॉन्ट्रॅक्ट फक्त साईन करायचा आहे, तू थोडा वेळ थांब, डबा घेऊन आली असशील तर. असं म्हणत ती मुद्दाम मुक्ताला डिवचते. मुक्ता म्हणते, नाही, मी डबा घेऊन आलेली नाही आहे, सागर कोळी यांची नवीन मॉडेल आहे मी. आता मात्र इकडे सावनीला खूप आश्चर्य वाटतं, तू आणि मॉडेल? यावरती मुक्ता सांगते, हो, सागर कोळी यांच्या नवीन प्रॉडक्टची मॉडेल म्हणून मी इथे आलेली आहे. आता मात्र इकडे सागरला खूप आनंद होतो. त्यावेळेला तो मिहीरला म्हणतो, मिहीर अरे काय रे, तू महिला मॉडेल म्हणून घेऊन येणार होतास, तू मला सांगितलंच नाहीस. यावरती सावनी म्हणत असते, ही आणि मॉडेल काय जोक आहे, असं म्हणत ती आता सागरवरती हसायला लागते. सागर म्हणतो, का, काय झालं, का ती मॉडेल बनू शकत नाही? यावरती सावनी म्हणते, कसं आहे ना, मॉडेलला एक फेस व्हॅल्यू लागते, फेस व्हॅल्यू, आणि ती फेस व्हॅल्यू हिची नाही आहे. सागर म्हणतो, मग तुझी काय फेस व्हॅल्यू आहे? यावरती आता मात्र सावनी म्हणते, कसं आहे ना, मी मिस वर्सोवा राहिलेली आहे, मी मिस कोळीवाडा झालेली आहे आणि मी मिस मुंबईच्या सुद्धा अंतिम फेरीमध्ये सिलेक्ट झाले होते. आणि कसं आहे ना, ज्या फेससाठी तू आत्ता इतका विचार करतोयस ना त्याच फेसवरती तू एकेकाळी एकेकाळी तू फिदा होतास. यावरती सागर म्हणतो चॉईस बदलत असतात आणि कसं आहे ना, आमच्या प्रॉडक्टसाठी आम्हाला चकाचौंध मॉडेल नको आहे, आम्हाला त्या मॉ ह्याच्यासाठी प्रॉडक्टसाठी योग्य ती मॉडेल पाहिजे. यावरती सावनी म्हणते तुझी बायको आणि योग्य मॉडेल माझ्या जोडीला उभं राहायची तरी तिची हिंमत आहे का, तरी तिची लायकी आहे का माझ्या जोडीला उभं राहायची, हिला काय मॉडेलिंग करणार. मग मात्र सागर चिडतो आणि खबरदार, बायको आहे ती माझी, तिच्याबद्दल एक उणापुरा शब्द मी ऐकून घेणार नाही असं म्हणत सावनीला खडसावतो. सावनी म्हणते बायको आहे ना, मग तिला इथे का आणलेलं आहेस मॉडेलिंगसाठी, बायको म्हणून घरी ठेव ना, घरी मिरव तिला, ही काही पार्टी नाही आहे इकडे घेऊन फिरायला. असं म्हणत सावनी आता इकडे मुक्ताला चांगलंच सगळ्यांच्या समोर अपमान करण्याची संधी सोडत नाही, पण सागर मुक्ताच्या बाजूने ठामपणे उभा असतो आणि माझ्या बायकोला जर काही बोललीस तर खबरदार असं म्हणत तो मुक्ताचा हात धरतो आणि बोर्ड ऑफ डिरेक्टरसमोर तो मुक्ताला घेऊन येतो. फायनली सागरने आता मात्र मॉडेल ठरवलेली असते. त्यावरती मिहीर सांगत असतो कसं आहे ना, हल्लीचा ट्रेंड आहे, म्हणजे हल्लीच्या ट्रेंडनुसार जर तुम्हाला एखाद्या टूथपेस्टची ॲड करायची असेल तर मॉडेलऐवजी आपण हल्ली म्हणजे एखादी डेंटिस्ट रेफर करतो, ती डेंटिस्ट पद्धतशीररित्या ॲड समजावून सांगू शकते आणि लोकांचा त्याच्यावरती प्रभावी परिणाम होतो. आपल्याला आत्तासुद्धा एका कॅप्सूलची ॲड करायची आहे, जी कॅप्सूल आपण खास पुरुषांसाठी बनवलेली आहे, त्यांचं हेल्थ फिट राहण्यासाठी. मग या कॅप्सूलची ॲड करण्यासाठी जर एखादी डॉक्टर समोर आली तर फरक नाही का पडणार, असं म्हणत मिहीर आपलं म्हणणं बोर्ड ऑफ डिरेक्टरला समजावून देतो. सागर म्हणतो हो नक्कीच पडेल आणि माझी बायको ही डेंटिस्ट आहे, या मी तुमची सगळ्यांशी ओळख करून देतो. असं म्हणत बोर्ड ऑफ डिरेक्टरच्या सगळ्या माणसांसोबत सागर आता मुक्ताची ओळख करून देतो. ही मुक्ता माझी मिसेस, ही डेंटिस्ट आहे. आणि मुक्ताला म्हणतो हे सगळे आपले बोर्ड ऑफ डिरेक्टरची माणसं. आणि सागर सांगतो हीच आपली नवीन मॉडेल आहे, तुमच्या कन्सेप्ट प्रॉडक्टबद्दल तुमची मॉडेलची जी कन्सेप्ट आहे ती ह्यांना तुम्ही समजावून सांगा. असं म्हणत सागर आता बोर्ड ऑफ डिरेक्टरच्या माणसांसोबत मुक्ताची ओळख करून देतो आणि त्यांना तिला कन्सेप्ट समजवायला सांगतो. त्यावरती आता बोर्ड ऑफ डिरेक्टरची माणसं सांगतात हे बघा मुक्ता मॅडम, कन्सेप्ट म्हणजे अशी आहे, आपलं टार्गेट आहे ते म्हणजे हाय प्रोफाईल मेन, म्हणजे एक उच्चभ्रू वर्गातली माणसं, पुरुष हे आपलं टार्गेट आहेत आणि यांच्यासाठी आपल्याला ही कॅप्सूल बनवायची आहे. म्हणजे दिवसभराची थकान, दिवसभराची धावपळ या सगळ्यातून त्यांना हेल्दी राहण्यासाठी, त्यांचं हार्ट हेल्दी राहण्यासाठी किंवा त्यांची पूर्ण बॉडी हेल्दी राहण्यासाठी आपण ही कॅप्सूल तयार करतोय आणि यासाठी तुम्हाला वेस्टर्न आउटफिट घालावे लागतील. यावरती मुक्ता म्हणते एक मिनिट, बाकी सगळं ठीक आहे पण वेस्टर्न आउटफिट घालायची काय गरज आहे. यावरती मात्र आता इकडे तो माणूस सांगतो, कसं आहे ना, आत्ताच्या ह्याच्यामध्ये हाय प्रोफाईलमधली माणसं किंवा उच्चभ्रू वर्गामधले पुरुष हे बहुतेक कॉर्पोरेट क्षेत्रामधले असतात. या कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये मात्र ते वावरत असताना त्यांना हायफाय मुलं किंवा मुली पाहण्याची सवय असते. त्यामुळे वेस्टर्न कपड्यामधली मॉडेल असेल तर आपल्या टार्गेटवरती नक्की इफेक्ट पडेल. असं म्हणत त्या मॉडेलबद्दल त्यांचं जे कन्सेप्ट आहे किंवा ॲडबद्दल त्या बोर्ड ऑफ डिरेक्टरचं जे कन्सेप्ट आहे ते मुक्ताला ते समजावून सांगत असतात. मग मुक्ता मात्र या सगळ्यामध्ये ऑब्जेक्शन घेते. मुक्ता सांगते, कसं आहे ना, कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम करायचं म्हणजे कॉर्पोरेट कपडे घातले पाहिजेत असं काही नाही आहे. तसंच मॉडेलिंग क्षेत्रामध्ये काम करायचं म्हणजे वेस्टर्न आउटफिट घातला पाहिजे असं पण काही नाही आहे. आपण आपल्या इंडियन आउटफिटमध्ये सुद्धा आपल्या प्रॉडक्टची व्हॅल्यू त्या लोकांना समजावून सांगू शकतो. मुक्ता आपलं म्हणणं इतकं अचूक पटवून सांगते की त्या माणसाला मुक्ताचं म्हणणं पटतं आणि मुक्तासाठी मात्र आता इकडे ते लोक वेस्टर्न आउटफिटचा हट्ट सोडत आता साडीमध्येच मुक्ताला ॲड शूट करायला देतात. मुक्ताने सगळ्यांना इम्प्रेस केलेलं असतं. इकडे मुक्ताने जिकडे इम्प्रेस केलेलं असतं तिकडे सावनीची व्हॅल्यू डाऊन होते. मग सावनीची चिडचिड चालू होते. इकडे मुक्ता ज्या वेळेला प्रॉडक्टच्या ॲडसाठी येते त्यावेळेला मात्र आता सावनी जबरदस्त गोंधळ घालते. सावनी म्हणते, कसं आहे ना, मी इकडे आलेली आहे पण मला खात्री आहे की मुक्ता या सगळ्यामध्ये ॲड करू शकत नाही, कारण मी मुरलेली मॉडेल आहे, माझ्यासारखा फेस तुम्हाला कुठेच मिळणार नाही. त्यामुळे मुक्ताला जर ही ॲड करायची असेल तर तिला माझ्यासोबत कम्पीट करावं लागेल, माझ्यासोबत तिला कॉम्पिटिशन करावे लागेल. माझ्यासोबतच्या कॉम्पिटिशनमध्ये ती जिंकली तर आणि तरच तिला फक्त ही ॲड करता येईल आणि जर माझ्यासोबतच्या कॉम्पिटिशनमध्ये ती हरली तर मात्र या सगळ्यातून तिला बाहेर पडावं लागेल, ती ऑफिसचं तोंड पण यापुढे पाहणार नाही. असं म्हणत मात्र आता इकडे सावनीने खूप मोठं चॅलेंज दिलेलं असतं. मुक्ता हे काही एक्सेप्ट करत नसते, पण सागर म्हणतो चॅलेंज एक्सेप्टेड. सागरने चॅलेंज एक्सेप्ट केल्यावरती मुक्ताचा चेहरा पाहण्यासारखा होतो. आता मुक्ता सावनीसोबत कसं कम्पीट करणार आणि सावनीला कशी हरवणार पाहणं रंजक ठरणार.